अरे पोरांनो, झालं काय नक्की? अहो दादा, तुम्ही ते सांगाल का नाही? आधीच डोक्यात 17 विचार यायला लागलेत.
बापू, मी सांगण्यापेक्षा तुमच्या पोराला विचारूया की काय झालंय ती. ए किश्या, सांग की.
किशा, खरं खरं काय चालत सांग बरं.
अहो बापू, तो सोऱ्या ना मला सारखं चोरटे चोरटे म्हणून चिडवत असतो आणि त्या दिवशी बी सरांसमोर त्यांनी तेच केलं. आणि आता सगळ्या वर्गातल्या मुला मुलींना मी चोरटा वाटतोय माहितीये का, म्हणून पप्पी मला मानला त्याचा काटा काढूया म्हणून मारला आम्ही त्याला. आणि तो त्याच्या भावाला घेऊन आला ना आम्हाला मारलं. अहो बापू, तो तुम्हाला काय काय बोलला ना ते मला सहन नाही झालं म्हणून मी.
ए किश्या, तुझ्या तर.
ए दादा.
ए किश्या, असलं काय बोललो रे तुला जे मला दगड घातलास? आता काय करायचं सांगा.
आता काय करायचं?
आता काय करायचं म्हणजे नुकसान भरपाई द्या, माझ्या दाद्याला लागलं या.
ए दादा, तू जरा शांत राहा. इथं मोठी माणसं बोलतेत ना. तुझ्या आईबापाने तुला हेच शिकवलं का रे?
ए बापू.
ए आवाज खाली. हे बघ, या पोराची जशी चूक आहे ना तशी माझ्या पोराची पण चूक आहे. आणि आता मी तुला जास्त का बोलत नाही माहिती का? माझं लेकरू सुद्धा चुकलेलं आहे म्हणून. पाहिजे तर मी त्याच्या वतीनं तुझी माफी मागतो, पण परत माझ्या पोराच्या नादी लागू नकोस.
बापू,
तू तर एका शब्दानं बोलू नकोस. हे दिवस दाखवायचं राहिलं होतं का? अरे 2 दिवसावर पहिली चाचणी परीक्षा आली आहे. अभ्यास चांगला करून परीक्षेत मार्क पाडायचं सोडलं आणि भांडणं करत बसला वे. काय रे पोरांनो, तुम्हाला सुद्धा आकला नाहीत का? चला निघायत ना.
बापू.
निघ म्हणलं ना. दादा, तुम्ही पण या.
लगा किशा भावा, लगा माफ कर लगा मला, लगा माझ्यामुळेच लगा सगळं झालंय. आता खरी ताकद ही माणसात नाही राहिली. खरी ताकद ही तो माणूस किती मोठा आहे, त्यानं किती कमावलं, त्याच्याबरोबर किती माणसं आहे, हीच म्हणजे खरी ताकद आहे रे. आणि ही सगळं आहे ना मला आधी समजायला पाहिजे होतं रे. माफ कर लागा मला.
अरे पण आपलं काय चुकलं आणि त्या कशाचं तर काय चुकलं रे? आपण फक्त त्याला त्याची लायकी दाखवण्यासाठी तसं केलं.
अरे दिग्या, जाऊ दे आता, जे झालं ते झालं. आणि असं पण आपला खिसा फाटका आहे आणि त्यांचा भरलेला आहे, म्हणून ते काय बी करू शकतात.
नाही लागा.
अगं चिंगी, तुला माहित आहे का त्या किसून डोक्यात दगड घातला ती?
काय सांगत्या, कुणाच्या ग?
अगं कुणाच्या काय म्हणतात, त्या स्वराजच्या भावाच्या.
होय अगं, मी बी आधीपासूनच म्हणत्या तो किसून हाय चांगला.
होय अगं, मला पण तसंच वाटत होतं, पण ही राधा सारखी बोलत असती त्याच्यावर.
ए गप बसा ग, मी त्याच्यावर बोलीन नाही तर काय पण करेन. आणि त्याच्या एका चुकीमुळं आपण त्याला तू वाईट आहेस असं नाही म्हणू शकत.
पोरीनो, हिला किती जरी सांगितलं ना पालत्याकडे पाणीच. चला ग.
किसू,
किश्या, तू ये बोलून, आम्ही आहे मोर, ये लगेच.
राधा, सॉरी.
सॉरी का?
अगं मी तुझं ऐकायला पाहिजे होतं आणि भांडणं नव्हती करायला पाहिजे.
किसू, जी माणसं आपली असतात ना ती आपल्या माणसांच्या सगळ्या गोष्टी ऐकतात आणि जी परकी असतात ना त्यांना आपल्या गोष्टींशी काहीच फरक पडत नाही.
राधा, म्हणजे मी परकाय तुझ्यासाठी?
अरे मी असं कुठं म्हणलं, तू आपलाच आहेस. आणि याच अधिकारानं तुला एक गोष्ट सांगू, ऐकशील?
हो, सांग ना.
आता पहिली परीक्षा जवळ येते, तर कोण काय बोललं कुणी काय केलं यापेक्षा तुला परीक्षेत मार्क कसे जास्त पडतील याचा विचार कर आणि तसाच अभ्यास कर.
होय राधा, मी खूप मेहनत करेन.
किसू, काही गोष्टींमुळं काही गोष्टी बदलतात आणि त्या गोष्टी आपल्यालाच बदलायला लागतात.
मी नक्की करेन.
नक्की करशील, विश्वास आहे माझा.
बापू, अ बापू, नाराज आहे बापू? सॉरी ना बापू, बोला की हो.
किशू, काय म्हणत होता?
अहो बापू, तुम्ही माझ्यावर एक दिवस बोलला नाही, काही चांगलं नाही वाटत हो. आणि जेवण पण जात नाही, लय कसं तरी वाटतं बापू.
अरे बाबा, हे बघ, इथनं पुढं तू काय माझा विचार करत जा बाळा. अरे मी जरी कामावर असलो ना तर माझ्या डोक्यात कायम तुझाच विचार असतो बघ. माझा किसू काय करत असेल काय नाही, अरे तू जेवला असेल का नाही, का उपाशीच असेल, तो पण कुठलीही गोष्ट करताना कायम माझा विचार करत जा बाळा. म्हणजे काय बी वाईट होणार नाही बघ.
बापू सगळं माझं चुकलं, पण तो म्हणाला तुम्हाला रात्रीत उचलून घेऊन जाईन आणि मारीन, म्हणून मला राग आलता हो.
अरे बा, राग हा माणसाचा शत्रू असतो आणि रागावर नियंत्रण मिळवायला शिकलं पाहिजे. रागावर नियंत्रण मिळवलं ना तर काय बी वाईट होत नाही माणसाच्या हातनं. आपण पुढे चालताना मागचा पण विचार करायचा असतो, पुढचा पण विचार करायचा असतो. इथनं पुढे नीट वागत जा बाळा.
अहो बापू काय झालं?
अरे पाठीत कळ आली चांगली माझ्या. यायचं यायचं.
अहो बापू सगळं माझ्यामुळेच होतंय हो. अहो बापू सगळं माझ्यामुळेच होतंय, माझ्या टेन्शनमुळेच तुम्हाला होतंय सगळं.
नाही रे पोहा, त्या दादांचं डब्बूचं काम घेतलंय आणि काम घेतल्यापासून एकच दिवस गेलोय बघ. आता काल पण गेलो नाही, आज पण गेलो नाही, 2 दिवस झालं खाड. म्हणजे गेलो नाही म्हणजे अंगात कणकणीत ताप आहे म्हणून गेलो नाही. पण तो बाबा काय गप असणार आहे का?
बापू, अ बापू,
अरे किशा, अरे कोण हाका मारते बघ की.
होय बापू.
कोणाला?
अहो तुम्ही बोला की दादा.
काय विसरला का आम्हाला?
दादा.
अहो दादा, तुम्हाला विसरून कसं चालेल हो दादा?
म्हणजे काम घेतलाय ते विसरला वाटतं.
नाही की अहो, ते काय आजारी आहे हो मी.
आजार आहे म्हणून काय झालं? एक तर गोडगोड बोलून कामं घ्यायची आणि एकदा कामं मिळाल्यावर ते फिरकाय बी नाही वे. हा
अहो आता तुम्हाला कसं सांगू, ऐकून तरी घ्याल का नाही?
काय ऐकून घ्यायचं तुमचं? जे काम झेपत नाही ते घ्यायचं नाही हो. आता मी काय माझं नुकसान करून घेऊ काय? 2 दिवसाला औषध मारलं नाहीत. तुम्हाला जमत असेल तर सांगा काय, नाही मी देतो दुसऱ्याला काम.
अहो दादा, वाईट जरा कडे काढा की 2 दिवसांनी मी करतो की आमचं.
जमत नाही ना तर मग मी आत्ता जातो आणि परत जर माझ्याकडे काम मागाय आला तर मी बघतो तुम्हाला कोण काम देते ते.
अहो दादा, मी करतो ते काम.
अरे पण तू कशाला हो म्हणतोयस?
अहो बापू, करतो मी काम आणि होईल मला. आणि असं पण असं घेतलेलं काम अर्धवट सोडायचं म्हणजे, आणि तेवढंच तुम्हाला पण आराम भेटेल. दादा येतो मी.
ओ ती म्हणते ना, द्या मग त्याला लावून. ए पोरा ये रे.
तू कशाला हो म्हणलास रे बाळा? तुला ती झेपणार आहे का?
अहो बापू, जे काम माझे बापू करू शकतात ना ते मी पण करू शकतो.
लका दे घ्या, आज आपला सत्कार होणार आहे बघ.
सत्कार?
होय.
अरे तू कुठल्या परीक्षेमध्ये नंबर बिंबर काढलाय काय? अरे पण कुठली परीक्षा झाली बी नाही अशी. कुठला सत्कार?
अरे सिद्धमा, काय करू तुझं? तुझ्या बाण आहे ना नुसता तुला सोडलाय बघ.
पप्प्या लवते बर का.
अरे लय काय होतंय हा? आपल्या शाळेचा टाइम किती आहे? 10 वाजता. आणि आता किती वाजले असतील सांग बघू.
आता 10 वर पंच.
काय 10 वर 45? अरे 10 वर 45 काय, त्याला 10:45 म्हणते ती. आय घाल्या, तो आहे ना तुझ्या बाचा पैसा नुसता बरबाद करतोय बघ.
होय तेच तेच.
हा मग ती सांगतोय आता आपल्या शाळेचा टाइम होऊन गेलंय, आता आपण लेट जाणार म्हणल्यावर मास्तर शाळेत हाणणार का नाही? मग तो सत्कार म्हणतोय, शिरतय का डोक्यात?
हा नऊ मला शिकू. आता इथं आपण थांबले कोणामुळं? किसूमुळं. आता तोच नाही तर आपण काय करायचं?
ए अरे तो बघ किसू यायला लागलाय. अरे पण आपण थांबलोय त्यासाठी इथं, तो कुठं निघालाय?
हाक मार त्याला.
किशा, ए किशा थांब.
अरे तुम्ही शाळेत नाही गेला बे?
घ्या चोराच्या उलट्या बंबा. लका आम्ही थांबली तुझ्यासाठी इथं आणि तू म्हणतोय शाळेत नाही गेला, काय लागा?
अरे पण पप्या, मी तर शाळेत नाही येणार आज.
नाही येणार? अरे आम्ही इथं तू शाळेत जायसाठी वाट बघायला लागलोय आणि शाळेत नाही येणार तर कुठं जाणार आहेस?
अरे ते बापूने ढबू तोडायचं काम घेतलं होतं, 2 दिवस जाऊन आलं बापू, पण काल रात्रीपासून जरा लईच आजारी पडले. आणि काल तर मालक पण घरी आलता, बापूला म्हणला काम होत नाही तर घेतलं कशाला. मला लय वाईट वाटलं रे. मग मी पण त्यांना बोललो मी येतो उद्या बापूच्या बदली, आणि मग तिकडे चाललो आता.
लगा किशा भावा केवढं करतोस रे, लगा कधी कधी आहे ना मला तुझा अभिमान वाटतो बघ. आणि तुझ्या ती जिद्द आणि चिकाटी कुठं येते रे?
अरे काय नाही रे, बापूकडे बघितलं ना अंगात ताकद येते बघ.
लका ती काय भावा, आज आपण पण नको शाळेत जायला का?
मग कुठं जायचं रे?
अरे आपला एक मित्र कामाला जाणार आणि आपण शाळेत जाणार, कसं वाटतंय लका ती?
यार पप्या, तुम्ही दोघं जावा शाळेत, अगं माया मोहना का शाळा बुडू.
अरे किशा भावा, तुला खरी मैत्रीच समजली नाही रे. अरे मित्र म्हणजे फक्त मस्ती करण्यापुरता नसतोय र, जो आपल्या सुखदुःखात सामील होतो ना त्यालाच खरी मैत्री म्हणते ती. आणि एक दिवस आम्ही शाळेत न गेल्यावर शाळा का बंद पडते वीर? हां, आणि कामाला आलो तर तेवढा तुला हातभार नाही का लागणार? दिगू शेठ, any problem?
No sir.
हे चला डबं तोडाय. काय पिशवी?
डबा आहे दुपारच्याला.
ए ए चिंगे, हा मागे काय बघून लिहायला लागल्या? ही चाचणी परीक्षा आहे, काय येतंय ती मनाने लिहा. ए तुला काय येतंय का नाही लिहायला? मग लिह की चार ओळी त्यात, नक्षी काढत बसलीस मी. ए आयुष्य गेलं इकडे तिकडे बघण्यातच. हा हे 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 प प पप्या, तिला का डोसतीस?
नाही सर, सर पुढं जावा.
हा का?
अहो पेपर लिहा सर.
मग लिह की पेपर, मग का तुझा हात बांधले तुम्ही? हा
अहो नाही, जावा की जरा.
का?
जावा की होय.
हा हे गेलो.
अहो इथं कुठे खुर्ची बसा की तुम्हाला पाय दुखत असतील.
नाही, इथंच थांबणार आहे मी.
अरे पोरा, बस की झाला अभ्यास, किती वेळ झाला बघ की.
होय बापू, झोपतो आता.
या पायानं अगदी लय घायला आलोय बघ बाबा.
काय आज सगळ्याची तोंड बंद, कोंबडीगत अशा माना टाकल्या त्या, एकदम कसं स्मशान शांतता. आ का आज मी परीक्षेची मार्क सांगणार आहे म्हणून मी? हा, शाळा चालू झाल्यावर 2 महिने नुसतं मला सळू का पळू करून सोडलं. तेव्हा अभ्यास करा म्हटलं का अभ्यासावर लक्ष द्यायचं नाही. हा काय आज आता मी सगळ्याची मार्क सांगणार आहे. सगळ्यांनी वरती वह्या काढा. ए किसन्या वय कारवड, आणि मी सांगतो ती लिहून घ्या मार्क. ए पोरे शेवटची, तुझं तर काय ज्ञानच गेलंय, काढ वही वरती. हा
सर, पहिली माझे मार्क सांगा.
हो पप्पू शेठ, तुमचीच मार्क सांगायची काय? पप्पू शेठनं तर काय वर्गात पहिला नंबर काढलाय. आता आपल्या शाळेच्या पटंगणात आहे ना पप्पू शेठचा पुतळा उभा करायचा आणि पुतळ्याच्या अनावरणाला गौतमी आणि का हिंदवी आणि रे.
हिंदवीला कशाला, गौतमीला बोलावा की.
हय हय हय, गौतमी जाणे की अशी एक कानाखाली वारून गालावरच गौतमी उठविल. हा घे मार्क लिहून.
घेतो.
भूगोलमध्ये 5 मार्क, हिंदीला, हा हिंदीला 3 मार्क. अरा रा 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 रा, इतिहास, तो इतिहास केलाच बघ मार्काच्या बाबतीत 1 मार्क, एक. नगू नगू रे, नगू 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 नगू, तुझी मार्क सांगाय नको मला तर नुसता किळस यायला लागला, किळस. हा राहू दे तुझी मार्क. किसू तुझी मार्क सांगतो. भूगोलमध्ये 15, हिंदीमध्ये 16, इतिहासमध्ये 14. लगा लगा किशा, बाहेर कोणासंग मारामारी करण्यापेक्षा, उन्हाळपणा करण्यापेक्षा अजून जर वर्गात व्यवस्थित लक्ष दिलं तर अजून चांगले मार्क पडतील का नाही? काय उपयोग तुला सांगून? न ग, तू तर सांगण्याच्या बाहेर गेलायस, तुला सांगून काय फायदा? हा राहू दे आता तुझं. राधा तुझी मार्क सांगतो आता. मराठीत 20 पैकी 20, हिंदीत 20 पैकी 19, भूगोल 20 पैकी 18, इतिहास 20 पैकी 20.
बापू अहो बापू, तुम्ही कशाला आलाय का आम्हाला? मी आता घरी जाऊन येणारच होतो की.
अरे पोरा, कुठल्या बापाला वाटलं आपल्या पोरांनी शाळा बुडवून रानात कामाला यावं म्हणून? आता 2 दिवस झालं बघतोय मी, सकाळी उठलं की रानात कामाला येतोयस. ते काय नाही, तू फक्त शाळा शिकायची, रानातलं मी बघीन काय करायचंय ती. आणि हे बघ, उद्यापासून तू रानात येऊ नकोस.
अहो बापू.
किश्या, तुला एकदा सांगितलं ना.
बर.
कर का तोंड पाडलीस का? मी बोललो त्याचा राग आला का तुला?
किशाला आणि तुमचा राग काय बोलताय हो बापू? किशाला तुमच्याशिवाय एक मिनिट बी करमत नाही, सारखा बापू बापू करत असतोय आणि तुमचा राग ह्याला कसा येईल व? हा
खरंय पोरा, देवा लोक लांब जाणाऱ्या जगात असलं गुणी पोरग मला the less. अरे मी बघतोय की बाकीच्या पोरांचं, बापाने वायचा आवाज वाढवला ना तर पोराच्या नजरेत बाप गुन्हेगार ठरतोया. बापाला घरातलं पाय पुसणं करून टाकतात. अरे स्वतःच्या बापाशी बोलायचं बंद करतात. तो हाय काय नाही काय याचा काय बी फरक पडत नाही त्यांना. पण मला नशिबानं तुमच्यासारखी पोरं मिळाली. पोरांनो, असंच रे बापावर प्रेम करत जा. तुम्हाला आयुष्यात कधी बी काय बी कमी पडणार नाही बघा.
बापू.
बोल की सोन्या.
आज चाचणी परीक्षेचे मार्क सांगितलेत.
होय? अरे किती पडलेत मग?
अहो बापू, कमीच पडलेत, सगळ्या विषयात 15च्या मागच मार्क पडलेत.
15च्या माग? वार किसू, अरे मग लय भारी पडल्यात की.
अहो बापू, ते म्हणतोय 15च्या माग म्हणजे 13, 12, 14 अशी पडली ती किशाला.
अरे लेकरा, माझ्या पोराने दिवसभर रानात काम करून आणि रात्रभर जागून अभ्यास केलाय तरी सुद्धा एवढी मार्क पाडल्यात. माझ्यासाठी लयच आहेत की रे. हे बघ किशा, तू काय नाराज होऊ नकोस. आता लय अभ्यास कर आणि चांगली मार्क पाड काय. आणि हे बघ, आता जा घरी आणि जेवून घ्या आणि झोपा, नाहीतर झोप येत नसली तर खेळायला जावं. हां, मी येतो आवरून सगळं इथलं. हां, जाऊ जाऊ जाऊ.
लका किशा बाबा, तुझं लका बापू लय चांगला आहे तिला का, तू खरंच लय नशीब आणायला का तुला असला बाप भेटलाय ती. काय रे तुझ्या?
होय ग राधे, तुला लई चांगली मार्क पडली ग.
का ग जळत्यास मी राधाला तुझ्यापेक्षा चांगली मार्क पडली म्हणून? अगं जळता काय म्हणत्या, जळत्यास की.
ए बया, मी कशाला जायते तिच्यावर, उगाच आपलं तुमचं काही पण.
काय अगं खोटं बोलत्या, जादा तास लावले ते आणि वर्गात सर शिकवतात ना तेच क्लासमध्ये शिकवतात, तरी हिला कमी मार्क पडले. मग जळणार नाही तर काय करणार आहे?
बरोबर बोलत्यास तू चिंगी.
ए अगं काय तिला सारखं बोलताय, पाडल किती पुढच्या वेळी चांगली मार्क.
पाडल काय, पाडणारच आहे मी.
पाडा पाडा.
ए तुम्ही जावा पुढं, मी येते मागणं.
ठीक आहे ठीक आहे.
किसू.
हा
मळ्यात गेलतास?
होय, तुमच्या माळ्यात गेलतो, तिथं बापू होतं ना, त्यांनाच जाऊन मार्क सांगितले.
आपल्या मळ्यात गेलतास होय, बरं.
हां.
पप्प्या.
हा?
किसू कारण नाराज आहे?
काय नाही, परीक्षा जरा कमी मार्क पडले ती म्हणून तोंड पाडलं याने.
अरे किसू, दिवसभर मळ्यात काम करून, उन्हात ढबू तोडून रात्री अभ्यासाला बसायचास आणि सकाळी उठून पेपरला यायचास. तुला काय वाटलं मला ह्या पाठीमागच्या गोष्टी माहिती नाहीत? किसू, मला सगळं माहिती आहे आणि हे पण माहिती आहे की तू किती कष्ट करतोस ते.
अगं पण राधा, मी तुला बोललो होतो ना तो ना.
हो बोलला होतास की मी अभ्यास करीन, पूर्ण लक्ष देईन, जास्त मार्क पाडेन. पण किसू, तू तुझ्याकडनं पूर्ण प्रयत्न केलेस की र, मग आता नाराज कशाला होतोयस? आणि मला हे पण माहिती आहे की तुला बापू काहीच बोलले नसणार आहेत.
होय अगं राधा, बापू याला कायच बोललं नाही ती आणि वराडलं बी नाही ती.
अरे पप्प्या, कसं काय म्हणतील बापू त्याला? बापूंना उलट अभिमान वाटेल की किसूसारखा मुलगा माझ्याकडे आहे. आणि किसू, मला जरी परीक्षेत जास्त मार्क पडले असतील ना, तरी पण तुला माणूस म्हणून माझ्याकडनं 100 पैकी 100 मार्क्स आहेत. अरे किसू, हास की आता तरी.